Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता भंडारा जिल्ह्याच्या तिन्ही विधानसभा मतदारसंघात बुधवार दिनांक 20 नोव्हेंबरला शांततेत मतदान पार पडले. सदर लोकशाहीच्या उत्साहात भंडारा जिल्ह्यातील मतदारांनी सहभागी होत सायंकाळी 6 वाजेपर्यंत भंडारा जिल्ह्यात सरासरी 68% मतदान झाले असून जिल्ह्यातील भंडारा, तुमसर व साकोली या तिन्ही विधानसभा मतदारसंघातील एकूण 50 उमेदवारांचे भाग्य EVM मशीनमध्ये बंद झाले. भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. या लोकशाहीच्या उत्सव प्रक्रियेमध्ये दिव्यांग मतदार, तृतीयपंथी मतदार तसेच महिला, गृहिणी, ज्येष्ठ नागरिक यांनी उत्साहाने सहभाग घेतल्याचे दृश्य होते. दरम्यान मतदारांनी आपला लोकशाहीचा हक्क बजावल्यानंतर मतदारांनी समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर मतदान केल्यानंतर सेल्फी पोस्ट करून अन्य मतदारांनाही प्रोत्साहन करण्यात काम केले, हे विशेष. हिंडनबर्गच्या आरोपानंतर अदानी उद्योग समूहाला मोठा आर्थिक फटका बसला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा अदानी उद्योग समूहावर गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले आहेत. अमेरिकेच्या सिक्युरिटीज अँड एक्सचेंज कमिशनने अदानी उद्योग समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्यावर अमेरिकी गुंतवणुकीची फसवणूक करणे तसेच सरकारी अधिकाऱ्यांना लाच देण्याचा आरोप करण्यात आले आहे. या आरोपानंतर उद्योग समूहाने मोठा निर्णय घेतला आहे. अदानी उद्योग समूहाच्या उपकंपन्यांनी 600 अब्ज अमेरिकन डॉलर्सचे बॉन्ड जारी करण्याचे प्रस्तावित योजना रद्द केली आहे. अदानी उद्योग समूहाच्या अदानी ग्रीन एनर्जी या कंपनीने आपल्या रेग्युलॅरिटी फायलिंगमध्ये माहिती. विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी परळी मतदारसंघातील घाटनांदूर येथे मतदान केंद्रावर तोडाफोडीची घटना घडली होती. यावेळी मतदान केंद्रावर असलेल्या EVM machine व VVPAT मशीनची तोडफोड केल्याचं दृश्य देखील समोर आलं आहे. या प्रकरणी जवळपास 40 जणांवर अंबाजोगाई ग्रामीण ठाण्यात अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महाविकास आघाडीचे नेते ॲडव्होकेट माधव जाधव यांना कन्हेरवाडी येथे मारहाण करण्यात आली. यावेळी मतदान केंद्राची तोडफोड व कर्मचाऱ्याला सुद्धा मारहाण केल्याची तक्रार देण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे मतदान बुधवारी झाले. मतदानाच्या दिवशी धुळ्यात मोठी घडामोड घडली आहे. पोलिसांनी आचारसंहितेमुळे सर्व वाहनांची तपासणी सुरू केली होती. त्याच वेळेस एक कंटेनर अडवला. त्या कंटेनरची तपासणी केल्यावर त्यात 10,000 किलो चांदी मिळाली. ही चांदी 94 कोटी 68 लाख रुपयांची आहे. ही चांदी HDFC बँकेची असल्याची माहिती पोलिसांनी दिली. हा कंटेनर चेन्नईहून जयपूरकडे जात होता, परंतु त्यांच्याकडे कागदपत्रे नव्हती, त्यामुळे पोलिसांनी ती जप्त केली. तसेच त्याची माहिती आयकर विभागाला दिली आहे. 3 महिला 3 मुले अशा 6 जणांची हत्या करणाऱ्या कुकी दहशतवाद्यांवर कडक कारवाई करा अशी मागणी NDAच्या आमदारांनी केल्यानंतर व तसा ठराव संमत केल्यामुळे Coordinating Committee on Manipur Integrity या संस्थेने आपले आंदोलन आठवडाभर स्थगित करण्याचा निर्णय घेतला. कोकोमीचे समन्वयक सोमोरेंद्रो थोकचोम यांनी सांगितले की मणिपूरमध्ये काही ठिकाणी संरक्षण दले कायदा लागू करण्यात आला असून तो निर्णय रद्द करावा अशी आमची मागणी आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. उत्तर प्रदेशमधील यमुना एक्सप्रेस वेवर पुन्हा एकदा भीषण अपघात झाला आहे. अलीगडमधील टप्पल पोलीस स्टेशन परिसरात यमुना एक्सप्रेस वेवर ट्रक आणि बसमध्ये धडक झाली. खासगी बसची ट्रकला धडक बसल्याने हा अपघात झाला. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण गंभीर जखमी आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. माहितीनुसार अलीगडमधील टप्पल पोलीस स्टेशन परिसरात यमुना एक्सप्रेस वेवर बुधवारी रात्री उशिरा ट्रक आणि बसची धडक झाली. प्रतापगडच्या कृष्णा ट्रॅव्हल्सची डबल डेकर बस दिल्लीहून आझमगड आणि मऊकडे जात होती. मुंबई पुणे महामार्गावर मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास खासगी बसला टेम्पो ट्रकने धडक दिल्याने मोठा अपघात झाला. ट्रकने धडक दिल्यानंतर बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या 20 फूट खोल खड्ड्यात कोसळली. या अपघातामध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या बसमधून 11 प्रवासी प्रवास करत असल्याचे समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पुणे महामार्गावर खंडाळा बोरघाटात मध्यरात्री 3च्या सुमारास अपघात झाला. सांगोला ते मुंबई ही खासगी बस निघाली होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी नुकतेच मतदान पार पडले. या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला मिळाली. आता विधानसभेच्या मतदानानंतर एक्झिट पोल समोर आले आहेत. अनेक एक्झिट पोलमध्ये महायुती वरचढ दिसत आहे, तर काही एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीला बहुमत मिळताना दिसत आहे. अशातच प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते यांनी मोठा दावा केला आहे. राज्यात आमच्याशिवाय सत्ता स्थापन होणार नाही असे विधान बच्चू कडू यांनी केले आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचे मतदान संपल्यानंतर आता सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. मतदान संपल्यानंतर विविध संस्थेचे एक्झिट पोल्सचे निकाल जाहीर झाले होते. यामध्ये महायुती व महाविकास आघाडीच्या बाजूने संमिश्र कौल पाहायला मिळाले. राज्यात बुधवारी मतदान संपल्यानंतर भाजपने बूथ लेव्हलवरून माहिती गोळा केली. या एक्झिट पोलनुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीला 164 तर महाविकास आघाडीला अवघ्या 100 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर अपक्ष व इतर उमेदवारांना 24 जागांवर विजयी मिळेल असा अंदाज वर्तवला जात आहे. धुळे शहरातील अभय कॉलेज परिसरात निवडणूक आयोगाच्या एका वाहनात काही ईव्हीएम मशीन व व्हीव्हीपॅट मशीन आढळून आल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत माजी आमदार अनिल गोटे यांनी बोगस मतदान टाकण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप केला आहे. तर दुसरीकडे गाडीत सापडलेले हे व्हीव्हीपॅट मशीन व ईव्हीएम मशीन राखीव असून गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचा दावा संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी केला आहे. त्यानंतर संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणत ते वाहन पुढील धान्य गोडाऊन या ठिकाणी रवाना करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.